कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्यसिंधू भवदुःखहारी, तुजवीण शंभो मज कोण तारी.
शिवमंदिरात प्रवेश करताच आपल्याला प्रथम दर्शन होते नंदीचे. शिवाचे दर्शन घेण्याआधी नंदीचे दर्शन घेतले जाते. त्यानंतर शृंग दर्शन म्हणजेच नंदीच्या शिंगांच्या मधून शिवपिंडीचे दर्शन घेतले जाते. नंदीच्या मागच्या पायांच्या जवळ बसून किंवा उभे राहून डावा हात नंदीच्या वृषणावर ठेवावा. त्यानंतर उजव्या हाताची तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळचे बोट आणि अंगठा नंदीच्या दोन्ही शिंगांवर ठेवावे. दोन्ही शिंगे आणि त्यांवर ठेवलेली दोन बोटे यांच्या मधल्या जागेतून शिवलिंगाचे दर्शन घ्यावे. नंदीच्या वृषणाला हात लावण्याचा अर्थ आहे कामवासनेवर नियंत्रण ठेवणे. शिंग अहंकार, पौरुष आणि क्रोध यांचे प्रतीक आहे. शिंगांना हात लावणे म्हणजेच अहंकार, पौरुष आणि क्रोध यांवर नियंत्रण ठेवणे. आता पाहूया शिवपिंडीचे दर्शन कसे घ्यावे. पिंडीचे दर्शन घेताना पिंडी आणि नंदी यांच्या मध्ये नाही, तर पिंडी आणि नंदी यांना जोडणाऱ्या रेषेच्या जवळ उभे राहावे किंवा बसावे. शिवाकडून प्रक्षेपित होणाऱ्या लहरी सात्विक असतात, परंतु सर्वसामान्य भक्ताचा आध्यात्मिक स्तर जास्त नसल्याने त्याच्यात त्या सात्विक लहरी सहन करण्याची क्षमता नसते. म्हणून शिवपिंडी आणि नंदी यांच्यामध्ये उभे राहून दर्शन घेतल्यास त्याला त्रास होऊ शकतात. उदाहरणार्थ डोके जड होणे, चक्कर येणे, शरीर गरम होणे इत्यादी.